नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल विद्याच रांगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दिवाळीसाठी अत्यंत सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. बघा, आपल्याला अगोदर एक सर्कल काढून घ्यायचं आहे, जे मी या रांगोळीच्या साच्याने काढून घेत आहे. तुम्ही प्लेटच्या साहाय्यानेही काढू शकता किंवा कुकरच्या रिंगनेही सर्कल काढू शकता. असं सर्कल आपलं काढून झालेलं आहे. आता मध्ये एक दिवा काढून घेत आहे मी. आता आजूबाजूला जे सर्कलच्या बाजूने आपण पानं काढून घ्यायचे आहे. बघा, असे पानं सगळ्या बाजूंनी आपण काढून घ्यायचे आहे. पानं आपण सगळ्या बाजूंनी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ग्रीन कलर भरून घ्यायचा आहे. पानांमध्ये ग्रीन कलर सुंदर दिसतो म्हणून आपण ग्रीन डार्क ग्रीन कलर भरून घेतलेला आहे. तुम्ही येथे पॅरोट कलरही भरू शकता. आता दिवा काढून जो सर्कल आपला उरलेला आहे त्या भागामध्ये आपल्याला येलो कलर भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती दीपावली हे नाव लिहायचं आहे. येलो कलर आपण उठून दिसतो याच्यासाठी भरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर भरू शकता. कॉम्बि कलर कॉम्बिनेशन तुमच्या मनाप्रमाणे करा. आवडलं तर हेही सुंदरच दिसतं मैत्रिणींनो.
आता दिव्यामध्ये आपण चॉकलेटी कलर भरून घेतलेला आहे. बघा, सुंदर असं आपलं कलर कॉम्बिनेशन दिसत आहे. दिवाही किती सुंदर दिसत आहे. दि दिव्या दिव्याला आपल्याला थोडीशी डिझाईनही काढून घ्यायची आहे. आणि वरती मी दिव्यामध्ये जी ज्योत आहे त्याच्यामध्ये आंबा कलर भरून घेतलेला आहे आणि येल्लो आणि व्हाईट कलरने शेडिंग केलेलं आहे. आता दीपावली हे नाव मी लिहून घेत आहे, कारण दिवाळीसाठीही आपण रांगोळी काढणार आहोत. दिव्याच्या आजूबाजूलाही मी रेषा मारून घेतलेला आहे आणि मध्ये येल्लो कलर आणि व्हाईट कलरने शेडिंग केलेली आहे. आता आपण दिव्यामध्ये अशी डिझाईन करत आहोत. बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आपली आणि दिवा अतिशय सुंदर असा दिसत आहे आपला. आता आपल्याला पानांच्या भोवती फुलं काढून घ्यायची आहे. तर असे तीन तीन डॉट मी व्हाईट रांगोळीने दिलेले आहे आणि आपण पेन्सिलच्या साहाय्याने त्याला फूल काढून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे आपल्याला फूल काढून घ्यायचे आहे. पेन्सिलच्या साहाय्याने सुंदर असे फुलं दिसतात आपले. आता आपली फुले काढून तयार झालेली आहेत. त्याच्यामध्ये आपण रेड कलर टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपले सुंदर फुलं असे दिसत आहेत. बघा, आपली रांगोळी किती सुंदर दिसायला लागलेली आहे. सणांना अशी रांगोळी काढली की सुंदरच अशी दिसायला लागते. आणि वरती आपण असे तुरे काढून घेणार आहोत.
आणि नंतर आपण एक एक पाकळीसारखं पुन्हा करून घेणार आहोत हाफ सर्कल, आणि त्याच्यामध्ये आंबा कलर मी भरून घेतलेला आहे. बघा किती सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे ना मैत्रिणींनो. तर अशी दिवाळीला किंवा कोणत्याही सणांना अशी रांगोळी तुम्ही जरूर काढायची आहे. सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर अशी आहे. बघा, जमायला काहीही हरकत नाही, सगळ्यांना जमेल अशी रांगोळी आहे सोपी, कारण मी माझ्या चॅनलमधून सगळ्यांना जमणाऱ्या रांगोळ्याच घेऊन येत असते, साध्या सोप्या. आता पानांमध्ये आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि आपली रांगोळी आता तयार झालेली आहे.